नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षरा देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा. मी हे पुस्तक ग्रंथालयामधून आणलेले आहे व या पुस्तकाचे नाव आहे सृष्टीशी जुळवू नाते व या पुस्तकाचे लेखक आहेत लीलावती भागवत व या पुस्तकाचे रेट आहे 100 रुपये. मी हे पुस्तक वाचण्याकरिता आणलेले आहे व या पुस्तकामध्ये छान अशी एक निसर्गावर गोष्ट सांगितलेली आहे. मी ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ही या गोष्टी या या पुस्तकामध्ये असे सांगितलेले आहे की आपण सुद्धा निसर्गाची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे निसर्ग हा खूप छान असतो. तो आपल्याला जीवन जगण्यासाठी चांगला असतो व तो निसर्ग हा आपला जीवन जगण्यासाठी खूप छान असतो. पुस्तके सांगतात गोष्टी गतकालांच्या आणि वैभवांच्या, जगाच्या, माणसांच्या आणि आजच्या कालाच्या, उद्याच्या आणि क्षणाच्या, सुखाच्या, दुःखाच्या, फुलांच्या आणि बनाच्या आणि फुलबागांच्या, यशांच्या, अपयशांच्या, प्रेमाच्या आणि शिक्षणाच्या. का तुम्हाला ऐकायच्या नाहीत का या गोष्टी? पुस्तकात लहरतात हिरवी शेते, पुस्तकात गुणवतात झुरणारे झरे, पुस्तकात पऱ्यांचे पंख फडफडतात, त्यांच्या गोष्टी ऐकू येतात. पुस्तकात विज्ञानाच्या गोष्टी असतात व छान छान अशा गोष्टीसुद्धा असतात ज्याने आपल्याला बोध मिळतो. तर असेच पुस्तके वाचण्याकरिता आम्ही हे ग्रंथालयामधून आणलेले आहे. या पुस्तकामध्ये असे सांगितलेले आहे की निसर्ग हा खूप छान असतो. त्याला आपण जगण्याकरिता ठेवले पाहिजे, कारण काही माणसे झाडे हे तोडतात. त्यामुळे निसर्ग हा खूप हे हा झालेला निसर्ग हा खूप वेगळा झालेला आहे, कारण हा माणसानेच वेगळा केलेला आहे. कारण माणसं हे खूप झाड तोडत आहे. आपण झाडांना वाढवले पाहिजे व पाणीही आपण झाडाला वाढवले पाहिजे व खूप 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 पाणी घातलेले पाहिजे व झाडेसुद्धा वाढवले पाहिजे, कारण झाडे हे आपलं संरक्षण करतात व हे लहान मुलांनी सांगितलेले आहे. मी सुद्धा हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकामध्ये निसर्गाच्या याच्यामध्ये सांगितलेले आहे.
या पुस्तकामध्ये सांगितलेले आहे, आपण निसर्ग हा खूप, या निसर्गामध्ये आपण झाडे लावले पाहिजे. यामुळे याच पुस्तकामध्ये एक मिनू नावाचा मुलगा आहे. तो खूप छान खूप झाडे लावतो व सर्व विद्यार्थ्यांनासुद्धा सांगतो की झाडे लावा. तो आपल्या आपल्या वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा झाडे लावतो आणि एक ओळख म्हणून ठेवतो. मिनू हा खूप खूप हुशार विद्यार्थी असतो. तो झाडे लावण्यासाठी सर्वांनाच सांगतो आणि तो सुद्धा लावतो, कारण झाडे लावलेले चांगले असते. मिनू हा इयत्ता आठवीमध्ये शिकणारा मुलगा होता. तो आपल्या मित्रांना सांगतो, मी माझ्या घरी एक बाग तयार केलेले आहे व त्या बागेमध्ये मी खूप फुलांचे झाडे, फळांचे झाडे व खूप झाडे लावलेले आहेत. तो झाडेसुद्धा लावतो आणि आपल्या मित्रांना सांगतो की तुम्हीसुद्धा माझ्या घरी जे झाडे लावलेले आहेत ते बघण्याकरिता या. सर्व मित्र त्यांच्यावर खूप खुश असतात की तो झाडे लावतो आणि तो हा सर्वांनाच लावायला सांगतो. तो झाडे लावण्यासाठी खूप मदत करतो आणि तो स्वतःसुद्धा झाडं लावतो आणि दुसऱ्यालासुद्धा झाडे लावण्यासाठी मदत करतो. तो हा खूप झाडे लावतो आणि आपल्या गावामध्ये सुद्धा खूप छान झाडे लावतो आणि सर्वांना लावायला सांगतो. मीनू व त्यांचे वडील खूपच खूपच झाडे लावतात आणि सर्व गाव त्यांच्यासारखे झाडे लावायला लागतात व ते झाड हे त्या गावामध्ये खूप खूप झाडे होतात व सर्व लोक हे झाडे कोणीसुद्धा नवीन आले तर ते झाडे बघतच राहायचं आणि कोणी जरी विचारले हे झाडे कोणी कोणी लावले तर सर्व म्हणायचे की हे मीनू व मीनूच्या वडिलांनी झाडे लावलेले आहे. धन्यवाद.